बकासुर आणि मथुर दोघे भाऊ भाऊ पळाले असते, मजा आली असती अजून.
अजून
भले गुलाल भेटला असता तरी आनंद वाटला असता. असंच प्रेम ठेवा.
हा
अं, ग- कोणाला असा चुकीच्या कमेंट्स करू नका.
बरोबर आहे.
सगळ्यांना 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 समान समजा.
दोन्ही नंद आलाय का?
शब्दच नाही द्या बैलाच्या पुढं.
मित्रा, तुझं नाव सांग.
अविनाश शेखर पुजारी.
बर, आता दादाने तुला पैसे कशासाठी दिल्यात?
शाळेसाठी.
शाळेत जाणार का? नक्की का?
जाणार.
आणि काय सांगशील, मथुर मथुर फायनलला पात्र झाला, काय सांगशील तू?
फायनल पात्र रोज राहतो बैल, असं मार खाऊन जात नाही बैल, रोज गुलाल असतो बैल.
हा हा
आम्हाला पण चांगला, आम्हाला पण धन्यवाद, तिला पण धन्यवाद.
पैशाचा योग्य वापर आई वडिलांकडे देणार ना पैसे?
हो.
शाळेत जाणार का नक्की?
भाऊ, त्याला दहा हजार रुपये दिल्यात.
हा
जेवढा बी खर्च लागेल त्यांनी प्रामाणिकपणे शाळेत गेला तेवढा करेल शब्द.
हा सांगाल, आजचा जो सेमी क्रमांक दोन झाला, मैत्रीपूर्ण लढत झाली, काय सांगाल आणि काय आव्हान करताल सगळ्या फॅन्सला तुम्ही आज?
जेवढे माझे चाहते आहेत, बकासूर, मथुर, सर्जा, राजा, हे चारही नंदी आणि बाकीचे पण नंदी हे सगळे आपले एकत्र होते.
हा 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 हा
याच्यामध्ये दोन्ही गाड्या अ, एकदम चुरशीच्या पळाल्या, पण त्या दोन्ही गाड्या माझ्या घरच्या होत्या.
हा
जरी बरोबरी झाली असती, बरोबरी दिली असती तरी आपला सगळ्यांचा देव बकासूर आणि माझा देव मथुर ही गाडी पळाली असती, पण नियमाच्या नुसार त्यांनी जो निर्णय दिला ते नियमानुसार आम्हाला मान्य करून आम्ही आज गाडी पळवणार.
हा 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 आणि आता जो एक लहान मुलगा होता त्याला तुम्ही शब्द दिला होता की तुझ्या शिक्षणाचा खर्च करील, त्याला तुम्ही पैसे दिले, काय सांगाल त्याविषयी?
त्याला आता मी शब्द दिला दिला तर मी शब्द मागे नाही हटत, गेला शब्द गेला शब्द.
हा
त्याला मी आज दहा हजार रुपयाची रोख रक्कम दिलेली आहे त्याला कॅश, का बाबा तू शाळेत जा, हे मोकाट फिरू नको.
हा बर,
तो शाळा शिका शाळेमध्ये गेला, प्रवेश केला त्यांनी, त्याला जेवढी पण मदत लागेल पैशांपासून सगळी मदत करेल, त्यांनी प्रामाणिकपणे शिकायचं.
शाळेत जावं प्रामाणिकपणे.
हा,
बर बर. आणि तुमचे
मला मी मी फोन लावला होता बबलू चाचा, तुम्ही मी लाईनवर होतो, तो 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 नाहीच बोलत होता शाळेत जायला.
हा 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 हा
आई वडील मजूर करतात, पण मी त्याला बोललो तू शाळेत जा, शाळा शिक.
हा हा हा
बबलू चाचा बोलतो दादा हा रोज माझ्याकडे असतो. बबलू चाचा बोललो चाचा यांना शाळेत पाठवा पहिले.
बर. आणि आज तुमचे मित्र पण आहेत, अमित पाटील आहेत,
आपला भाव आहे, दोन भाव दोन्ही साईडला बसल्यात.
दोघं भाऊ आहेत. आज आज मैदान कसं झालं पेडगावचं?
मैदान तर एक नंबर झालं ना, आनंद सुद्धा वाटतोय, पण आपला बकासूर राहायला पाहिजे होता.
हा हा बकासूर राहायला पाहिजे आता. बर. आणि हे जेवढे फॅन्स आहेत सगळे फॅन्स
बकासूर आणि मथुर दोघे भाऊ भाऊ पळाले असते, मजा आली असती अजून, भले गुलाल भेटला असता तरी आनंद वाटला असता.
अजून ना दादा, ज्या पद्धतीने तुम्ही ह्याच्या गुरसाळ्याच्या मैदानामध्ये सांगितलं होतं, अगोदरच पायरा सांगून टाकला होता आणि त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या, त्या शुभेच्छा तुमच्या कामी आली का?
मी ज्याला रॉकेट बोललो घोटचा सर्जा, रॉकेट तर रॉकेट आहे का नाही, शब्दामध्ये काहीच फरक नसणार.
हा, रॉकेट आहे, बरोबर.
तो या लहान वयामध्ये त्याचा जो स्पीड आहे तो भयानक एकदम रॉकेट सारखाच निघून जातो.
हा, रॉकेट सारखाच नाही आला. आणि विशेष म्हणजे हे सगळे फॅन्स आहेत, त्यांना आता काय आव्हान करताल?
एवढाच का सगळ्यांनी अशीच साथ द्या, असाच प्रेम ठेवा,
हा हा
कोणाला असा चुकीच्या कमेंट्स करू नका.
बरोबर आहे.
सगळ्यांना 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 समान समजा.
दोन्ही न
असा नाही बकासूर मथुर, अजून इतर नंदी पण आहेत, सगळ्यांना प्रेम द्या.
हा
जेवढा त्या मथुरला बकासूरला दिल्या इतर नंदींना पण द्या.
हा.
त्यांच्या पलाच्या जोरावर त्यांचं अजून नाव हो द्या ना, अजून प्रसिद्धी होते त्यांची.
आणि त्याचबरोबर दादा उद्या मथुर पाळणार का?
नाही नाही, मथुर आजारी आहे.
आदतला नाही पण.
आजच माझा मन खालीवरती चालू होता, पण चाहत्यांची इच्छा आहे अजूनपर्यंत मथुर यांना जुलाबात आहे कालपासनं, पण चाहत्यांच्या तो प्रेमापोटी पलतोय आणि एक माझा देव माझ्या इज्जतीसाठी पलतोय.
हा बर हा बर.
आता दोन शब्द अमित भाऊंचे घ्या.
हा अमित भाऊ नमस्ते, काय सांगाल काय सांगाल काय सांगाल कशी झाली मैत्रीपूर्ण लढत झाली का सेमी क्रमांक दोन मध्ये?
झाली मैत्रीपूर्ण आज लढत झाली.
हा काय सांगाल मथुर आणि बकासूर विषयी काय सांगाल दोघांच्या विषयी?
दोन्ही पण नंदी टॉपचेच आहेत.
बर, मथुर विषयी काय सांगाल?
मथुर आपलं काळीज आहे, जे काळीज आहे ते काळीजच आहे.
हा हा आणि
ज्यावेळेस पुढचा जन्म मिळेल ना तर तिघांची एक जन्म यावा आम्हाला आणि मथुर भेटावा आम्हाला.
हा तुम्ही आज अ, भाऊक झालाय का?
शब्दच नाही द्या बैलाच्या पुढं.
आज आज अ, तुमच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आहेत. काय म्हणजे कशासाठी?
मथुर आणि एक माझा दादा माझ्यासाठी काहीही करतील.
हा हा
ज्या ज्या वेळेस बैल पाहिलाय तो माझ्यासाठी पाहिलाय आजपर्यंत.
हा आणि आज आज आजारी असून सुद्धा मथुर पळालाय.
लय जण म्हणली म्हातारा झालाय,
हा.
पण तो म्हातारा नाही झालेला आमच्यासाठी. तो ज्या दिवशी आमच्या इज्जतीला आणि दादा यायला त्यावेळेस तो सगळं दाखवणार काय करून.